नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या निवासस्थानी गणपती आरतीसाठी आणि गौरी पूजनासाठी काल गेले होते. या भेटीवरून किंवा त्यांच्या या सगळ्या प्रसंगावरनं देशभरामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये मोठा गजब सुरू झालेला आहे. याला दोन तीन कारणं आहेत. कारण अनेकांना असं वाटतं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी ही जी कोणती कृती करतात ते राजकारण डोळ्यासमोर ठेवूनच करतात. याला अगदी साधं उदाहरण जर द्यायचं असेल तर जेव्हा पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस त्यांनी आपली दाढी जी आहे ती रवींद्रनाथ टागोर यांच्याप्रमाणे केलेली होती. रवींद्रनाथ टागोर यांच्यासारखाच पेहराव परिधान करून त्यांनी बंगालमधल्या अनेक कार्यक्रमांना उपस्थिती लावली होती. म्हणजे जे पंतप्रधान बंगालची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून अगदी आपल्या दाढी वाढवायचा देखील निर्णय घेतात, ते महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून गांधी टोपी किंवा महाराष्ट्रीयन टोपी घालू शकणार नाहीत का? मराठी सरन्यायाधीश असलेल्या chandrachud यांच्या घरी जाऊ शकणार नाहीत का? असा हा सगळा मुख्य भाजप विरोधकांचा आक्षेप आहे. याला दुसरेही काही मुद्दे आहेत की खरोखरीच नरेंद्र मोदी आणि chandrachud यांनी ज्या पद्धतीनं एक आपल्यामध्ये सौहार्दता दाखवलेली आहे, अशी सौहार्दता घटनात्मक पदांवरील व्यक्तींमध्ये असणं अपेक्षित आहे का? हा न्यायालयावर प्रभाव टाकण्याचा नरेंद्र मोदी यांचा प्रयत्न आहे का? तिसरी गोष्ट अशी आहे की chandrachud यांनी फक्त मोदी यांनाच निमंत्रण का दिलं? त्यांनी विरोधी नेत्यांना आपल्या घरी गणपती पूजनासाठी किंवा गौरी पूजनासाठी का बोलवलं नाही? असे महत्त्वाचे मुद्दे यामध्ये उपस्थित झालेले आहेत. पाचवा सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की अनेक खटले हे सरन्यायाधीश chandrachud यांच्या पुढे सुरू आहेत, त्याच्यामध्ये सरकार किंवा भाजप हे पक्षकार आहेत. मग एखाद्या पक्षकारानं न्यायाधीशांच्या घरी जाणं ही कृती संकेताला धरून आहेत का? असे अनेक मुद्दे या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. त्याला अटकाव करताना किंवा प्रतिकार करताना एका महत्त्वाच्या खटल्याचा मुद्दा या निमित्तानं पुन्हा उपस्थित झालेला आहे आणि तो खटला आहे महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन जे पक्ष फुटले त्याच्यात 2/3हून अधिक आमदारांनी आपापल्या पक्षाच्या विरोधात बंड, नेत्याच्या विरोधात बंड पुकारलं आणि महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं सरकार पाडलं. हा महत्त्वाचा खटला सरन्यायाधीश chandrachud यांच्या पुढे सुरू आहे. या खटल्याचा निकाल लवकर लागत नाही आहे. त्याला जी तारीख आज मिळाली ती ऑक्टोबरमधली मिळालेली आहे आणि त्याच वेळेस chandrachud हे नोव्हेंबरमध्ये हे निवृत्त होत आहेत. मग आणि याच वेळेस महाराष्ट्रामधल्या निवडणुका होत आहेत. म्हणजे ज्या सरकारच्या स्थापनेवरतीच न्यायालयीन तिढा सुरू आहे. त्या तिढ्याचा निर्णय लवकर होत नाही. त्या तिढ्याचा निर्णय हा सरन्यायाधीश chandrachud यांच्या पुढे सुरू आहे आणि त्या सरन्यायाधीशांना मोदी हे जाऊन त्यांच्या घरी जाऊन भेटतात. आणि याच ही जी सगळी न्यायालयीन जो तिढा आहे हा सगळा भाजपनंच निर्माण केलेला आहे आणि भाजपचीच ही कृती आहे पक्ष फोडण्याची. आणि त्याच पक्षाचे नेते chandrachud यांच्या घरी जाऊन गांधी टोपी घालून मराठीमध्ये आरती म्हणतात, ही कृती अनेकांना खटकलेली आहे. आता याला दुसरा मुद्दा भाजपकडनं असा उपस्थित करण्यात आलेला आहे की तत्कालीन पंतप्रधान म्हणजे 2009मध्ये मनमोहन सिंग यांनी इफ्तार पार्टी ठेवलेली होती आणि या इफ्तार पार्टीला तेव्हाचे सरन्यायाधीश हजर देखील होते. मग सरन्यायाधीश हे इफ्तार पार्टीला गेलेले चालतात, पंतप्रधानांनी इफ्तार पार्टी ठेवलेली तुम्हाला चालते, पण त्याच पंतप्रधानांनी जर गणपती आरती म्हटली, त्या सरन्यायाधीशांनी गणपती पूजनानिमित्त पंतप्रधानांना जर बोलवलं ते मात्र तुम्हाला खटकतं, हा कुठला तुमचा न्याय, अशा प्रकारची टिप्पणी खुद्द भाजपकडनं देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत की खरोखरीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी कृती आहे ही chandrachud यांच्यावर प्रभाव टाकणारी आहे का? तर मला असं वाटतं हा chandrachud यांच्यावरील एक आक्षेप हा जो असेल तो चुकीचा ठरू शकेल, कारण chandrachud यांनी आतापर्यंत जे काही निर्णय दिलेले आहेत हे कोणत्याही पक्षाला असे धार्जिने दिलेले आहेत असं त्यांच्यावरती कोणी टीका करू शकणार नाही किंवा आक्षेप घेऊ शकणार नाही. त्यातही सगळ्यात जो महत्त्वाचा निर्णय तो निवडणूक किंवा इलेक्शन बॉन्डचा होता, तो नरेंद्र मोदी सरकारच्या विरोधातील निर्णय होता. त्यामुळं केवळ या महाराष्ट्राच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून मोदी हे chandrachud यांना भेटणे असं मानणं थोडंसं chandrachud यांच्यावरती अन्याय करणारं ठरू शकेल. मात्र अनेकांना असं वाटतं आहे की महाराष्ट्रातील जो महत्त्वाचा खटला आहे त्या खटल्याला chandrachud हे विलंब का लावत आहेत? त्यांनाच ह्या सगळ्या खटल्याची पार्श्वभूमी माहिती आहे. विधानसभा अध्यक्षांनी याबाबतचा निकाल द्यावा असा निर्णय देखील त्यांच्याच अध्यक्षतेखालील घटनापीठानं दिलेला होता. त्यांच्या आदेशाला हरताळ फासून नार्वेकर यांनी निकाल दिला असे विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. त्यांना ही सगळी केस माहिती आहे, तरीही महाराष्ट्रातील खटल्याला जो विलंब होतो आहे तो अनेकांच्या डोळ्यामध्ये खटकणारा आहे. त्यामुळंच हा जो एक विरोधाभास chandrachud आणि मोदी यांच्या भेटीमधला आहे तो अनेकजण शोधत आहेत. मला वाटतं अशा घटनात्मक पदावरील व्यक्तींनी भेटल्यामुळेच काही प्रभाव पडतो किंवा त्याविषयी काही दबाव टाकता येतो असं म्हणणं हा दूधखुळेपणा ठरू शकेल. दुसरी गोष्ट आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या काळामध्ये काही सरन्यायाधीशांना नंतर वेगवेगळ्या पदांवरती नेमण्यात आलेलं होतं. यात पी सदाशिव म्हणून जे सरन्यायाधीश होते त्यांना केरळचं राज्यपाल म्हणून नेमण्यात आलेलं होतं आणि गगोई म्हणून ज्यांनी राम जन्मभूमी खटल्याचा निकाल हा भाजपच्या बाजूनं किंवा सरकारच्या बाजूनं दिला त्यांना नंतर राज्यसभेचं खासदार म्हणून मोदी सरकारनं नेमलं होतं. त्यामुळं सरन्यायाधीशांना अशी वागणूक देण्याची प्रथा ही मोदी सरकारमध्ये सुरू झाली, याच्याकडे अनेकजण लक्ष वेधत आहेत. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की जर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधातील जर खटला chandrachud यांच्यासमोर आला तर त्यांनी not before me असा पवित्रा घ्यावा असं देखील शिवसेनेनं त्यांना सुचवलेलं आहे. मला वाटतं ही एक वेगळं टोक या निमित्तानं आपण गाठतो आहोत की दोन घटनात्मक पदांवरील व्यक्ती यांनी भेटणं किंवा एकमेकांच्या घरी जाणं याच्यामध्ये फारसं काही वावगं नाही आहे. त्यामुळे या भेटीकडं त्या राजकीय दृष्टिकोनातून पाहणं हा थोडासा बालिशपणा ठरू शकेल आणि इफ्तार पार्टी किंवा गणपती वगैरे यांचा संबंध जोडणं हा तर आणखीन मूर्खपणा ठरू शकेल. त्यामुळं धर्म हा प्रत्येकाची वैयक्तिक खाजगी बाब म्हणून मानली जाते आणि सरन्यायाधीशांनी जर आपल्या घरी गणपती पूजन जर केलं असेल आणि त्याला जर मोदींना बोलवलं असेल तर त्याच्यामध्ये वावगं काहीच नाही आहे. तिसरी जी गोष्ट आहे ही मात्र महत्त्वाची आहे. या जो महाराष्ट्रातील जो एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याबद्दल जो खटला आहे त्या खटल्याचा निकाल हा वेळेतच यायला हवा होता, त्याला अगोदरच विलंब झालेला आहे आणि अनेक जर न्यायप्रविष्ट बाबी जर या वेळेत जर त्याच्यावरती निकाल जर आला नाही तर जनतेबद्दल त्याच्याबद्दल शंका उपस्थित होणं स्वाभाविक आहे. जर नोव्हेंबरपूर्वी किंवा ऑक्टोबरपूर्वीच खरं तर या सगळ्या खटल्याचा निकाल येणं अपेक्षित होतं. जर एकनाथ शिंदे सरकार जर निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर या खटल्याचा निकाल येऊन काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळं म्हणजे ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे पण मात्र पेशंट डेड झाला असं जे आपण म्हणतो त्याच पद्धतीची अवस्था या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या खटल्याची सुरू आहे. जो निकाल सर्वोच्च न्यायालयाला द्यायचा आहे तो त्यांनी द्यावा. मात्र जर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जर त्या पदावरच नसतील तर त्यानंतर या खटल्याचा निकाल येऊन का उपयोग होणार असा सवाल उठणं स्वाभाविक आहे. त्यामुळं chandrachud यांच्या प्रामाणिकपणाविषयी किंवा त्यांच्या निष्ठेविषयी कोणाची शंका नाही, पण एकूणच महाराष्ट्राची निवडणूक, महाराष्ट्रातील खटला आणि त्यांचं महाराष्ट्रीयन असणं आणि मोदी यांनी आपल्या नेहमीच्या पद्धतीनं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एखादी कृती करणं याचा अनेकांनी संबंध जोडल्यामुळे या भेटीविषयी गजब निर्माण झाला असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. पण मात्र अनेकांची जी अपेक्षा आहे chandrachud यांच्याकडनं, किमान महाराष्ट्रातील जो खटला जो आहे तो देखील त्यांनी आपण रिटायर होण्यापूर्वी द्यावा. ते नोव्हेंबरमध्ये रिटायर होत आहेत, त्यामुळे त्यापूर्वी खटल्याचा निकाल येणं हे मानणं स्वाभाविक आहे. त्या दृष्टीनंच याविषयीची आपण मांडणी केली पाहिजे. chandrachud यांच्या या कृतीविषयी लगेच त्यांना संशयाच्या भोवऱ्यामध्ये उभं करणं हे योग्य ठरणार नाही असं मला वाटतं आहे. तुम्हाला काय वाटतं हे आवर्जून सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.